मराठा आरक्षणाची आणखी एका बावीस वर्षीय तरुणाचा बळी गेलाय. वसमत तालुक्यातील मुरुंबा येथील बावीस वर्षीय तरुणाने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली आहे. या दरम्यान आत्महत्येची चिठ्ठी लिहून या तरुणाने वीस औषध प्राशन केलंय. वसमत तालुक्यातील मोजे मुरुंबा या गावातील मागील चार महिन्यापासून मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याला सुरुवात झाली होती. त्यामध्ये गावातील अनेक तरुणांनी पुढाकार घेऊन वेळोवेळी आरक्षण संघर्षामध्ये झोकून देऊन आंदोलन केले होते. सरकारने यावर अजूनपर्यंत तोडगा काढला नाही. अकार्यक्षम असलेले सरकार पाहायला मिळत असल्यामुळे मुरुंबा येथील बावीस वर्षीय ज्ञानेश्वर संभाजी वारे या तरुणाने शेतात जाऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे गावामध्ये एकच खळबळ उडाली होती. या संदर्भात अधिक माहिती अशी की वसमत तालुक्यातील वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मोजी मुरुंबा गावातील बावीस वर्षीय तरुण एकवीस जानेवारीच्या रात्रीपासून घरीच आला नव्हता. घरच्यांनी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या मित्रांनी देखील शोधाशोध सुरू केली होती, पण कुठेच त्याचा शोध मिळत नसल्याचे पाहून संपूर्ण रात्र गेली. ज्ञानेश्वराचा रात्रभर मोबाईल बंद असल्याने कुटुंबांची काळजी वाढतच गेली. बावीस जानेवारी सकाळी ज्ञानेश्वरचा चुलत भाऊ शेतामध्ये आला. त्याचा शेतामध्ये ज्ञानेश्वरचा मृतदेह आढळला आणि गावात कळताच स्मशानात शांतता पसरली. गावातील नागरिकांनी धाव घेतली, पण ज्ञानेश्वर मृतावस्थेत होता. याची माहिती वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे यांनी त्यांचे पथक घटनास्थळी रवाना झाले. या दरम्यान मृतदेहाचा पंचनामा करताना ज्ञानेश्वर यांच्या खिशामध्ये मराठा समा- समाजाच्या आरक्षणासाठी आपण आत्महत्या करीत असल्याची चिठ्ठी आढळून आली. या दरम्यान महसूल प्रशासनाच्या वतीने मंडळ अधिकारी श्रीमती प्रियंका खडसे यांनी देखील घटनास्थळी तातडीने धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. सोबतच तलाठी भालेराव होते. यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी सरकारच्या जुलमी धोरणाचा निषेध करीत गरीब होतकरू तरुणाला न्याय देण्याची मागणी केली. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक.